गेलं, फक्त आंबेडकर घराणंच तिथे गेलेलं आहे. गेलं का नाही? बघितलंय का नाही? कारण गोदी मीडिया आहे ना, दाखवत नाही ना. तर अशा पद्धतीचं आपल्याला साहेबाचं ऐकायचं आहे. म्हणून या ठिकाणी मला वाटतं माझ्या बोलण्याच्या नंतर या ठिकाणी धम्म दीक्षा घेणारे काही कुटुंब आहेत, असे ते कुटुंब धम्म दीक्षित होणार आहेत. या ठिकाणी धम्मदीक्षा त्यांना दिली जाणार आहे आणि अति अल्प वेळामध्ये ते धम्मदेशना संपणार आहे, धम्मदीक्षा संपणार आहे आणि नंतर मग पूर्ण वेळ आपल्याला साहेबाला ऐकायचं आहे. म्हणून या ठिकाणी उचला,
साधू साधू साधू. यानंतर ज्यांना कोणाला धम धम्मदीक्षा घ्यायची आहे, थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी धम्मदीक्षेचा विधी संपन्न होईल. ज्यांना कोणाला धम्मदीक्षा घ्यायची आहे त्यांना बावीस प्रतिज्ञा आणि पंचशील दिलं जाईल. आणि ज्यांचे कोणाचे फॉर्म भरून रा- भरायचे राहिलेले असतील त्यांनी नंतर भरले तरी चालते. मागची का? या ठिकाणी ज्यांची धम ज्यांना कोणाला धम्मदीक्षा घ्यायची आहे त्यांची नावं या ठिकाणी आलेली आहेत.
वाचून दाखवा फटाफट.
बाबासाहेब आयुष्यमान बाबासाहेब भानुदास सिरसट, त्याचबरोबर आयुष्यमान आणि शीला आनंद राजपूत, आयुष्यमान आशिष आनंद राजपूत, आयुष्यमान आणि सीमा आशिष राजपूत, आयुष्यमान आणि जीविका आशिष राजपूत, आयुष्यमान आणि प्रिशा आशिष राजपूत, आयुष्यमान त्रिशील आशिष आनंद राजपूत, आयुष्यमान आणि अर्पिता त्रिशील राजपूत, आयुष्यमान रुधान त्रिशील राजपूत, आयुष्यमान आणि समथा त्रिशील राजपूत, आयुष्यमान निलेश कुमार नागनाथ गाडे, आयुष्यमानिनी वर्षा निलेश कुमार गाडे, आयुष्यमान सिद्धार्थ निलेश कुमार गाडे, आयुष्यमानिनी शिवानी निलेश कुमार गाडे, आयुष्यमान सुनील अण्णा ओहोळ, आयुष्यमानिनी उषा सुनील ओहोळ, आयुष्यमानिनी स्नेहा सुनील ओहोळ, आयुष्यमान प्रतीक सुनील ओहोळ, आयुष्यमान सुशील सुधाकर जानराव, आयुष्यमानिनी माधुरी सुशील जानराव, आयुष्यमान सुस्मित सुशील जानराव, आयुष्यमान आतिश गुलाब कांबळे, आयुष्यमानिनी शीतल आतिश कांबळे, आयुष्यमानानी अवनी आतिश कांबळे, आयुष्यमान आरुष आतिश कांबळे, आयुष्यमान नानासाहेब नामदेव भालशंकर, आयुष्यमान अमरकुमार विश्वंभर माने, आयुष्यमानिनी जयश्री अमरकुमार माने, आयुष्यमान शौर्य अविनाश भालशंकर, आयुष्यमान रामचंद्र शंकर डांगे, आयुष्यमानिनी विमल रामचंद्र डांगे यांची धम्मदीक्षेसाठी आलेले आहेत. आणि यांच्यासह अनेक शेकडो लोकांची यादी या ठिकाणी आलेली आहे. धम्मदीक्षेचा विधी या ठिकाणी संपन्न होतो.
चालतंय, सांगू आहे.
सर्वांना मैत्रीयुक्त जय भीम. सरसगट सर्वांना धम्मदीक्षा दिली जाईल. सर्वांनी धम्मदीक्षा ग्रहण करायचा. जरी इथे यादी वाचलेली असेल, त्यांनी फॉर्म भरलेला आहे म्हणून यादी वाचलेली आहे. आपल्या सर्वांना सुद्धा फॉर्म भरावा लागेल, परंतु दीक्षा इथं सगळ्यांना दिली जाईल, हे आपण सर्वांनी गोष्ट लक्षात घ्यावी. बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पन साली बावीस प्रतिज्ञा दिल्या आणि नंतर तिसरा आणि पंचशील दिलेला आहे. म्हणजे आपल्या डोक्यामध्ये जी घाण आहे ती घाण काढल्याशिवाय तुम्ही स्वच्छतेचा त्या ठिकाणी अंगीकार करणार नाही, स्वीकार करणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी पहिल्यांदा बावीस प्रतिज्ञा दिल्या जाते आणि नंतर भिक्षू संघ आपल्या सर्वांना या ठिकाणी त्रिसरण आणि पंचशील देईल. तेव्हा ज्या बावीस प्रतिज्ञा आहेत त्या बावीस प्रतिज्ञा आपण सर्वांनी ग्रहण करायचा आहे. सर्वांनी हात जोडा आणि बावीस प्रतिज्ञा आपण सर्वांनी म्हणाव्यात.
हो,
मी म्हणेन अगोदर, त्या पाठोपाठ आपण सर्वांनी म्हणाव्यात.
ऐकून घ्या. सर्वांना उभा करा, सर्वांना उभा करा.
हा, उठून उभे राहा सर्वांनी.
सर्वांनी हात प्रतिज्ञा ग्रहण करायची आहे. सर्वांनी हात पुढे करायचे आहेत आणि सर्वांनी प्रतिज्ञा ग्रहण करायची आहे. आणि सर्वात महत्वाची सूचना आहे, आपला बौद्ध धम्म कुणावर जबरदस्ती करत नाही. सर्वजण आपण स्वखुशीनं धम्म स्वीकारत आहात ना? आवाज येत नाही. सर्वजण आपल्या स्वखुशीनं धम्म स्वीकारत आहात का? तर धम्म स्वीकारायचा असेल, धम्माकडे यायचं असेल तर बावीस प्रतिज्ञा ही बौद्धांची आचारसंहिता मानली जाते. तर ही बावीस प्रतिज्ञा ज्यांना ज्यांना मान्य आहे त्यांनी बावीस प्रतिज्ञा स्वीकारायच्या आहेत आणि नंतर मग पंचशील ग्रहण करायचे आहे. इथे पैसे देऊन धम्म स्वीकारण्यासाठी पैसे दिले जात नाही. इथे कुणावर कुरघोडी केली जात नाही. हा भगवंताचा धम्म आहे. मनाला पटल्याशिवाय, सद्वेद बुद्धीला पटल्याशिवाय धम्माकडे यायचं नाहीये आणि आलं तर ते परिपूर्ण स्वीकारायचं आहे. सर्वजण स्वीकारणार आहात का?
चला, मी कसं म्हणतो त्याप्रमाणे आपण सर्वांनी म्हणावा. मी ब्रह्मा विष्णू महेश यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. मी रामकृष्ण यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. मी गौरी गणपती इत्यादी हिंदू धर्मातील कोणत्याच देवदेवतेस मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. देवाने अवतार घेतला आहे यावर माझा विश्वास नाही. बुद्ध हा विष्णूचा अवतार आहे हा खोटा आणि खोडसाळ प्रसार होय असे मी मानतो. महिलांनी मानते म्हणायचं आहे. मी श्राद्ध पक्ष करणार नाही. मी पिंडदान करणार नाही. मी बौद्ध धर्माच्या विरुद्ध विसंगत असे कोणतेही आचरण करणार नाही. मी कोणतेही क्रियाकर्म ब्राह्मणाच्या हातून करून घेणार नाही. सर्व मनुष्य मात्र एक समान आहेत असे मी मानतो. मी समता स्थापन करण्याचा प्रयत्न करेन. मी भगवान बुद्धाने सांगितलेल्या अष्टांग मार्गाचा अवलंब करेन. मी भगवान बुद्धाने सांगितलेल्या दहा पारमिता पाळेन. मी सर्व प्राणी मात्रावर दया करेन व त्यांचे लालन पालन करेन. मी चोरी करणार नाही. मी व्यभिचार करणार नाही. मी खोटे बोलणार नाही. मी दारू पिणार नाही. प्रज्ञाशील करुणा या बौद्ध धर्माच्या तीन तत्वाची सांगड घालून मी माझे जीवन चालवेन. मी माझ्या जुन्या मनुष्य मात्राच्या उत्कर्षाला बाधक असणाऱ्या व मनुष्य मात्रास असमान व नीच मानणाऱ्या हिंदू धर्माचा त्याग करतो व बौद्ध धर्माचा स्वीकार करतो. बौद्ध धर्म हा सद्धम्म आहे अशी माझी खात्री पटलेली आहे. माझा नवा जन्म होत आहे असे मी मानतो. मी इथपर बुद्धाच्या शिकवणीप्रमाणे वागेल अशी प्रतिज्ञा करतो. नमो बुद्धाय. जय भीम, जय भीम, जय भीम.
सर्वांनी बसून घ्यायचं आहे. या ठिकाणी बावीस प्रतिज्ञा आपण ग्रहण केलेल्या आहेत. बसून घ्या, जागेवर बसून घ्या लवकर. हात जोडायचे आपणाला, आपणाला साहेबांचं ऐकायचं आहे. बसून घ्या सर्वजण. आपल्या पायातील वाहन बाजूला काढा. डोक्यातली पटका असेल, टोपी असेल बाजूला ठेवायचं आहे. आपले दोन हात आपल्या हृदयापाशी श्रद्धेनं जोडायचे आहेत आणि डोळे बंद करून आपण त्रिशरण पंचशील ग्रहण करायचं आहे. आता आपण बावीस प्रतिज्ञा घेतलेल्या आहेत, बरोबर आहे ना? बाबासाहेबांनी खंत व्यक्त केली होती. बाबासाहेब पंधरा ऑक्टोबरच्या भाषणामध्ये म्हणाले होते, आता तुम्ही बौद्ध झालेले आहात, धर्माकडून धम्माकडे आलेले आहात. धर्म आणि धम्म एकत्र करता कामा नये, बरोबर आहे ना? धर्माची व्याख्या आणि धम्माची व्याख्या तुम्हाला सांगितलेली आहे मी, सांगितली का नाही? म्हणून धर्म आणि धम्म एकत्र करू नका, नाहीतर दोन्हीचीही चव कळणार नाही. दोन्ही एकत्र करून खाल्लं तर कळेल का? नाही कळणार नाही. त्याच्यासाठी परिपूर्ण आपल्याला बौद्ध बनायचं आहे, बरोबर आहे ना? बनणारच का नाही? आता त्रिशरण पंचशील ग्रहण करा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि,
धम्मं नमामि,
संघं नमामि.
संघं नमामि.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
तीन बार.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
पाणातिपाता वीरमणि.